पुण्यातील बीटी कवडे रोड या ठिकाणी कांबळे कुटुंबियांची महार वतनातील जमीन तेथील काही लोकांनी बळकावण्याचा आरोप लक्ष्मी कांबळे यांनी केला आहे. कांबळे कुटुंबियांचा असा आरोप आहे की यांनी एकही रुपया न देता खोट्या सह्या करून सातबारावरती स्वतःची नावे चढवून घेतली व जमिनीचा ताबा आपल्या बळावरती घेऊन आम्हाला या जमिनीतून बेदखल करण्यात आले आहे. या प्रकरणात मास मुवमेंट संघटनेचे विजय जगताप यांनी कांबळे कुटुंबियांना न्याय देण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये महार वतनाच्या जागेवर ठिय्या आंदोलन केले व संबंधित ताबेधारकांवर अनुसूचित जाती जमाती कायद्याअंतर्गत अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात यावा व कांबळे कुटुंबियांची जागा जी महार वतनाची आहे ही त्यांना परत मिळावी अशी मागणी पोलिसांसमोर केली आहे.
जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची.
आम्ही कसं जगतोय आमचं आम्हालाच माहिती आहे. एक दिवस खातोय तर एक दिवस उपाशी राहतो. आज एवढी जमीन असून त्याचा काही उपयोग नाही आम्हाला. पाच पैसे पण मदत भेटत नाही, काय भेटत नाही. कामधंदा नाही, काय नाही. मालक पण माझे गेले. आम्ही कसं तरी जीवन जगतोय. घरामध्ये आमच्या पाऊस आला तर नदी साठते. त्या संपूर्ण जमीन म्हणजे सासरे माझे कामाला होते फॅक्टरीमध्ये आणि इथं अर्धलिनी जमीन त्यांच्याकडं यायचे, तर जे काही शेतामध्ये पिकायचं अर्धा आम्हाला द्यायचे, अर्धं ते लोक खायचे. असं म्हणजे ह्या प्रकारे चाललं होतं. आणि नंतर आमचे सासरे वारले आणि सगळे माझे नणंद न नवरा बिवरा असे सगळे मुंबईला गेले. इथं कोणच नाही राहिलं. मग ह्या लोकांनी डुप्लिकेट सह्या करून काय करून काय काय केलं काय हे माहीतच नाही मग.
आता ही बऱ्याच वर्षापासून माझ्या आजोबांची जमीन होती आणि त्याच्यानंतर ह्या माझ्या मामी आहेत, त्यांना एकच मुलगा आहे, तो पण वेडा वेडासारखाच वागतो. त्या बिचाऱ्या काय करतील, त्यांच्याकडे म्हणजे ते काम नाही काय नाही, कुठून म्हणजे धंदा नाही काय नाही, ते खाणार काय, काय हे करणार काय. त्यांचं घर जर बघितलं तुम्ही तर ह्या पावसाळ्यात ते घर पण पडून जाईल त्यांचं. मातीचं घर आहे आणि स्वतःची जमीन स्वतःचं सगळं काय असून सुद्धा त्या इतक्या हालाकीचे दिवस काढत आहे. तर त्यांना न्याय मिळावा हीच आमची मागणी आहे.
विषय असा आहे, हे बीटी कवडे रोड घोरपडीच्या अंतर्गत येणारं गट नंबर चौऱ्याहत्तर आणि पलीकडे गट नंबर चौऱ्या शेहेचाळीस असे दोन गट हे शासनाने हरिजन समाजासाठी महारवतन म्हणून उदरनिर्वाहासाठी दिलेली जमीन आहे ही सगळी. आणि याच्यावरती का पूर्वी जे पूर्वी मिळालेली जमीन आहे याच्यावरती काय केलेलं आहे, मराठा समाजाने कुळ लावून घेतलेलं आहे. ज्यांना खंडाने दिलेली होती जमीन ही, या जमिनीला त्यांनी स्वतःहून अधिकाऱ्यांना हाताशी धरून पैशाचा आणि बळाचा वापर करून त्यांनी कुळ लावून घेतलं. महारवतनाला कोणत्याही प्रकारचं कुळ लागत नाही आहे, गव्हर्नमेंटचा जी आर आहे. आणि शिवाय त्या त्याच्यानंतर आम्ही कोर्टात पण गेलो होतो. कोर्टामध्ये गेल्यानंतर कोर्टाने ऑर्डर दिली तहसीलदारमार्फत की हे कुळ रद्द करा म्हणून. तर कुळ डेप्युटी कलेक्टर साहेबांची कुळ रद्द केलेली ऑर्डर असतानासुद्धा झेंडे आणि थोपटे या दोन व्यक्तींनी मराठा कुळ लावून घेतलं, पैशाचा आणि बळाचा परत एकदा वापर केला आणि शासनाला दिलेला जो काय आदेश आहे त्याला बी डावललेला आहे, त्याचा पण अवमान केलेला आहे. आणि आमच्या समाजावरती आम्ही नातेवाईकाचं आहे, ही माझी मावशी आहे यांची आणि सगळं या लोकांची ही आमच्या नातेवाईकांची जमीन आहे. ह्याच्याला चोळी बांगडी देऊनसुद्धा खंडाना करत होते, नंतर चोळी बांगडी देऊनसुद्धा ही व्हाईट कलरची त्यांनी मोठी बिल्डिंग बांधलेली आहे इथं. आणि तिथं राहून उर्वरित क्षेत्रावर सुद्धा त्यांचा डोळा असल्यामुळे त्यांनी इथं हे पूर्ण क्षेत्र काबीज केलेलं आहे. आणि नंतर कलेक्टर साहेबांनी पण आहे ना ह्याचा फेर चौकशी केलेली आहे, कमी सॉरी कमिशनर साहेबांनी. त्याच्यानंतर कमिशनर साहेबांनी ऑर्डर दिली की नवीन रिग्रँट करायला सांगितलं. रिग्रँट करून आम्हाला ही जमीन महारवतनांची असल्यामुळं पूर्ण वतनदार महार लोकांची नावं दाखल करा म्हणून आदेश दिलेला असताना सुद्धा ह्या लोकांनी परत अधिकाऱ्यांच्या हाताशी धरून याच्यावरती कब्जा केलेला आहे. बरी सगळी ही प्रॉपर्टी जिम असेल, हे वॉशिंग सेंटर असेल, बाजूला नर्सरी असेल, ह्याचे हे सगळं भाड्यानं देऊन त्यांनी स्वतः आता बसलेले आहे, सगळं कमवून बसलेले आहे. आणि हे लोकांना आता ही मावशी आहे, शशिकला मावशी, हे मूळ वारसदार आहे, हे सातबाऱ्यावरती पण आहे, ह्यांचे सगळे सातबारे फेरफार उलटापालटी केलेले आहे यांनी.
महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येऊ किंवा महायुतीचं सरकार येऊ, महा महाविकास आघाडी बोलते की आम्ही दलित अल्पसंख्याकाच्या बाजूने आहे, महा महायुती बोलते की आम्ही दलित अल्पसंख्याच्या बाजूने आहे. परंतु आज पुण्यासारख्या भागामध्ये बी टी कवडे रोड या ठिकाणी जे महारवतनाची जमीन आहेत, जे कांबळे कुटुंबाची जमीन आहे, ती जमीन त्यांच्याकडे छिनून ज्या लोकांना जमीन करा दिली होती, जी लोकं वॉचमॅन होती, ते जमिनीचे आता मालक झालेले आहेत. जिथं जिथं म्हणजे शहरामध्ये अशी अवस्था आहे तर मग गावाखेड्यात कशी अवस्था असेल? आम्ही पोलीस प्रशासनाला निवेदन दिले आहेत, कलेक्टरांचा आदेश आहे की यांच्या जमिनी ह्यांना देऊन टाका, परंतु शासन प्रशासन याच्यावर काही लक्ष देत नाही, यांची काही दखल घेतली जात नाही. म्हणून आम्ही पुणे शहरातल्या अनेक संघटना मिळून या ठिकाणी या जमिनीचा ताबा घेतलेला आहे. आमचं म्हणणं असं की कलेक्टर साहेबांनी स्वतः इथं आलं पाहिजे आणि या कांबळे कुटुंबाला जी महारवतनाची जमीन आहे त्यांना दिली पाहिजे. आणि जे जे जातीवादी जे लोक आहेत त्यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲट्रॉसिटीसारखे गुन्हे दाखल झाले पाहिजे, त्यांना अटक झाली पाहिजे. जोपर्यंत कांबळे कुटुंबाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही जमीन सोडणार नाही. आमचं एवढंच निवेदन राहील की कलेक्टर साहेबांनी इथे या आणि कांबळे कुटुंबाला न्याय मिळवून द्या.
पेशानं जरी डॉक्टर असलो तरी बाबासाहेबांनी मला हे संविधान शिकवलेलं आहे आणि ह्या संविधानाच्या आधारे हा देश चालतो आहे. या देशामध्ये मनुवास मनुवादी ज्या लोकांनी महारवतनाची जमीन बळकावलेली आहे आणि अशा ह्या जमिनीवरती हे राजरोसपणे तहसीलदार, कलेक्टर, पोलीस प्रशासन अशा सर्व शासकीय प्रशासकीय यंत्रणेला हाताशी धरून गोरगरिबांची जमीन, महार वतनाची जमीन जी खंडानी थोडी बहुत खाऊन करण्यासाठी दिली होती, ह्या जमिनीवरती ताबा करून बिल्डिंगा बांधून भाड्यानं देऊन स्वतःचे पोट भरत आहेत. आणि गरीब जे वंचित आहेत, जे ताबेदार व्हायला पाहिजे होतं, जे मालक आहेत त्या मालकांना बाहेर हाकलून स्वतः ह्या जमिनीचे मालक झालेले आहेत. या सर्व मनुवादी व्यवस्थेच्या लोकांवरती ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हे नोंद झाले पाहिजे. जोपर्यंत ह्या तहसीलदार, कलेक्टर यांची चौकशी होत नाही, ज्यांनी ज्यांनी ह्या ह्याच्यात काळंबेरं केलेलं आहे यांच्यावरती गुन्हे नोंद झाले पाहिजेत. आणि उर्वरित ह्या ज्या ताबा घेणाऱ्या ज्या समाजकंटक आहेत, जे जातीवादी आहेत, यांच्यावरती ॲट्रॉसिटी ॲक्ट दाखल झाला पाहिजे. तोपर्यंत आम्ही या ठिकाणी बसणार आहे. इथून पुढे आमचा ठिय्या ह्याच ठिकाणी असेल.
पत्र दिलेलं आहे काल की या जमिनीच्या संदर्भामध्ये सांगितलं की या जमीन या या कुटुंबाची आहे आणि त्यांच्यावरती जो अन्याय झालेला आहे त्याच्यात सात बारामध्ये फेरफार झालेली आहे. अशा बऱ्याच तक्रारी तुम्ही याच्यामध्ये केलेली आहे. तर ह्या तक्रारी अ, ज्या आहेत तुमच्या, त्या सम ज्या विभागाशी आहेत, महसूल विभागाशी काही आहेत, ज्या ज्या विभागाकडे आहेत, रेकॉर्ड विभागाशी आहेत, तुम्हाला त्यांच्याकडून ते कागदपत्र मागवावे लागते. कागदपत्र मागवल्यानंतर माझ्या लक्षात येईल की त्याच्यामध्ये काय फेरफार झालेली आहे आणि ते फेरफार झालेले आहे त्याप्रमाणे मला मला पुढे कारवाई करता येईल.